मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, काही दिवसांपूर्वीच लाडकी बहीण योजनेच्या दहाव्या हप्त्याचं वितरण करण्यात आलं. मला आशा आहे की तुमचेही पैसे जमा झाले असतील. यामध्ये बऱ्याच जणांना या वेळेचा हप्ता आलाच नाही. असं का बरं झालं याचंच उत्तर आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि भविष्यातील महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना मदतीचा हात म्हणून राज्य सरकारकडून Ladki Bahin Yojana सुरू करण्यात आली, ज्यामध्ये राज्यातील गरजू महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात. या योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता दोन मे ते चार मे दरम्यान वितरित करण्यात आला. काही जणांना हा हप्ता मिळालाच नाही. असं का झालं याचे अनेक कारणं आहेत मित्रांनो. सरकार प्रत्येक वेळी हप्ता वितरित करताना अर्जांची फेरतपासणी करत आहे आणि ज्या महिला या योजनेच्या नियमात बसत असतील फक्त त्यांनाच या योजनेचा लाभ दिला जात आहे. ज्या महिला या योजनेच्या निकषामध्ये बसत नसतील त्यांचे अर्ज बाद केले जात आहेत. आता कोणत्या महिला अपात्र आहेत, कोणते अर्ज बाद केले जात आहेत याची चर्चा आपण पुन्हा पुन्हा करणार नाही मित्रांनो, कारण आपण प्रत्येक वेळी त्याबद्दलचा अपडेट दिला आहे. जर तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसतील तर लाडकी बहीण योजनेसंदर्भातील संपूर्ण प्लेलिस्ट तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी दिली आहे मित्रांनो, ती एकदा पाहाच. जर तुम्ही यांपैकी कोणत्या निकषात बसत नसाल तरी सुद्धा तुमचा यावेळेचा हप्ता आलेला नसू शकतो मित्रांनो. तरी सुद्धा तुमचं जे बँक अकाउंट डीबीटीला लिंक आहे त्याची वेळोवेळी केवायसी करत जा मित्रांनो, जेणेकरून सरकारी योजनेचे पैसे मिळण्यासाठी कोणताही अडथळा निर्माण होणार नाही. आतासाठी एवढंच, पुन्हा भेटू अशीच एक महत्त्वाची अपडेट घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.